तर मित्रांनो, मी तुमचा वर्दीतील सर्पमित्र फारुख नालबान. मित्रांनो, आज सकाळपासूनच थोडासा ताप होता, त्यामुळं आज मी व्हिडिओ टाकणार होतो घरात साप येऊ नयेत म्हणून काय उपाययोजना कराव्यात, परंतु तब्येत थोडीशी बरी नसल्यानं मी आज तो व्हिडिओ तयार करू शकलो नाही. परंतु रात्री साधारण 11 वाजताच्या सुमारास आमच्या कॉलनीमध्ये हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय त्या रस्त्याच्या इथं तुम्ही बघू शकता, इथे थोडंसं हे आहे, तिथे ही घोणस आली होती. त्यामुळं मी ताप आलाय वगैरे काही विचार केला नाही. किती वाजलेत बघा मित्रांनो, तुम्हाला दिसेल रात्रीच्या जवळपास 11:30 वाजलेले आहेत आणि ह्या वेळेला मी ही घोणस रेस्क्यू केलेली आहे यशस्वीरित्या. सेफ.
देखने का बैठने नमस्कार.
त्याचा फोटो काढायचा वाटतं.
प्रचंड ताकद लावतोय मित्रांनो हा साप, तुम्ही बघू शकताय. अतिशय ताकदवर असणारा हा साप भारतात सर्वाधिक दंश जर कोण करत असेल आणि सर्वाधिक मृत्यू जर कोणत्या सापाच्या विषामुळे होत असतील तर हा घोणस जातीचा साप आहे. भारतात सर्वाधिक मृत्यू ज्या सापामुळे होतात तो हा घोणस. हा शॉट आला ना बस.
सापाला दाखवा की.
अंगावळ्याच्या पांढरे पट असे चट्टे असतात आणि अजगर समजून ह्याला बिनविषारी साप कन्सिडर करण्याचं चुकी आपले भारतातील लोक करत असतात. हा अजगरासारखा दिसत असला, जाड असतो भरपूर, जाड असल्यामुळं लोक ह्याला अजगर समजतात. ह्याची रंगसंगती अंगावरची अजगरसारखीच असते, परंतु हा अजगर नाही आहे मित्रांनो, हा आहे भारतात सर्वाधिक व्यक्तींना मारणारा इंडियन Russel viper, म्हणजेच घोणस, ज्याला मराठी भाषेत आपण घोणस म्हणतो, तो. शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे की संध्याकाळी तुम्ही ज्यावेळी शेतात पाणी पाजायला जाता, रानात पाणी पाजायला जाता, त्यावेळी कृपया मोठे बूट घाला, जेणेकरून तुमच्या पायांचं रक्षण होईल. आणि हा समजा या सापाचा स्ट्राईक जरी झाला, या सापानं तुम्हाला चावण्याचा जरी प्रयत्न केला तर तुम्हाला जास्त इजा होणार नाही आहे. या सापामध्ये हिमोटॉक्सिन नावाचं विष असतं, जे आपल्या रक्तावर खूप प्रभाव करतं. सुस्त दिसत असलेला हा साप असतो, परंतु ह्याचा स्ट्राईक रेट जो आहे, एका सेकंदात हा आपल्याला 6 वेळा दंश करू शकतो. एवढा फास्ट याचं स्ट्राईक रेट आहे. अतिशय रागीट, अतिशय चावा घेणारा. आणि आता हिवाळा सुरू आहे. हिवाळा सीझनमध्ये एकतर यांची फिमेल जी आहे ती पिल्लांना जन्म तर देते किंवा त्यांचा मेटिंग सीझन तर असतो. त्यामुळं मी तुम्हा सर्वांना विनंती करेन, हिवाळ्यात जर रात्री तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं असेल तर आपल्यासोबत टॉर्च ठेवा, पायात गंबूट घाला, जेणेकरून समजा हा साप तुमच्या समोर आला तर तुम्हाला सापापासून बचाव करता येईल. धन्यवाद.